ए, चल चल, माल दे, माल दे. पिशवी भरली इकडं.
साखरपुड्याला पण लेट आला ना, आता पण लेट आला ना.
साखरपुड्याला लेट आला. आलो त्याला महत्व आहे. हॅलो पार्थ, झोपला का? पार्थ, दुकानात येशील का? पार्थ या झाला, पार्थ त्या झाला ना, गाडी घेतली त्या सांगाल का जीवा का तुला?
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
बोलला मला माहिती आहे का? हे बोलतो तुझं सक्क मित्र आहे, तू चुलतच बोलतोय. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चालल्या मयूर संच्या घरा आणि मयूर संच्या घरा जायचं कारणच असं आहे की आज आपल्या मित्राची हळद आणि काल चावल होतं, चावल्याने झाला काही भेटला नाही. आता तर मग दुकानाची कामं विमं चालू होती ना, थोडा बाहेरच होतो बोललो तरी चालेल ना. आज आलो आम्ही घरा, तर आता पद्धतशीर पहिले जात आहो मयूर संच्या घरा, पहिले नाही पहिले जाता कपडे बदलतो, तर मग सीधा जाता मयूर संच्या घरा. कारण आता किशोर आणि मयूर जरा पिसरले ना माझ्यावर, कारण तो भरत दाखवायला गेलो नव्हतो मी. त्यांना भाई आपला बाटला भाई त्यांना भरकवायला भरकवायला चांगला बाटला म्हणजे प्रतीक आमचा. जाऊन दे, त्या गोष्टी तुम्ही लक्ष नका द्या, डायरेक्ट भेटू मयूर संच्या घरा. कडक अशी एंट्री केलेली आहे, समोरच नवरा नवरीचा फोटो म्हणजे मयूरचा आणि आपल्या वहिनीचा फोटो. चला आता आतमध्ये जाऊ, जरा किशोर फुगला असेल माझ्यावर. आता किशोर माझ्याकडे बघणारच नाही, तो रागा नसेल थोडासा. आता पहिलेच मिशा हो अशा फिरवतो म्हणजे घरी तापले. आता कुठे आणून देऊ का?
तेच कामा लोकांनी ब्लॉग झाला असेल तिकडे ना गावकीचा. अहो, आता आले.
तर मित्र जरासा लेट झालो.
जादा नाही, भरपूर लेट झालाय.
माझा जबाबदारी आपल्यावर. शेड बघ ना, आली बघ पण नाही. हो आले.
आलाय चेंज करून मस्त.
चेंज झाला ना, मग आता तू जाणार नाही ना? ते मुशा तरी काय विरोध कडक पाहिजे. गण्या काका बघतो इकडे. कसा हल्दीमध्ये 1947 हरवलेला मित्र भेटला माझा. बस कुठं नाही कुठं नाही, असाच व्हिडिओ अशी टाइमपास करता, ब्लॉग बिग नाही काढत मी.
ब्लॉग चालू आहे का? चांगला करायला.
भारी बिरी लय भारी वारले रे तुम्ही पण. तुम्ही जा ना, कला असं मिरवता का? काय बात करतो?
किशोर पण.
कलर मॅच नाही हो, पण भाऊ बोलतो पण.
आणि प्रमुख पाहुणे संदीप दादा सुद्धा आलेले आहेत. तर तुमच्यासोबत ते किरण नावाची वस्तू नाही आली का?
तुम्ही सोबत घेऊन फिरतो त्याला, त्याला आणताय तुला.
अरे तो गायबच झाला.
चल आपण फोटो काढू चल.
लगेच फोटो करायचा बरा नाही वाटत.
हा चला. हा हा चल लगेच लगेच.
चला मग लगेच. ए जाम दिवसानंतर आमचा भाताच भेटले. कसा आज बराच का? जेवला का? एकदम मजेत. फादर बघ कसा डॅशिंग कपडे घातले तुमचा. तू काय असं ढिगाल ढिगाल घातले तिकडे बघ, बघ की ड्रेसिंग बघ कसा. काय या काय करते रे तू? हे बघ याला आयर संपल्याला ठेवले. जाऊ नको द्या ग. हा. अरे दाखले चकडेवाले. ए वर्मा आले का वर्मा? लक्ष नाही नाना, नाही बिलकुल लक्ष नाही तुझं आमच्यावर. बरोबर नाही. ए चल चल माल दे माल दे. पिशवी भरली इकडं. ए जास्ती डावू नको किसा पाटल, जास्ती डावू नको किसा पाटल. आहो ना आम्ही द्या पैसे जमलाला. मी आहो ना, तू चाल ना वरती. या बाबा बाबा बाबा.
ए, कोण आहे?
My sister.
का रे बेंडवाला बंद का गेला?
झाला ना टाइम संपला आमचा, 10चा टाइम होता, आता किती झालं बघ.
तुम्ही बरोबर ना सोसायटीमध्ये फायदा उचलता ना रे. तोच गावान असतो तो एक गाणे एक गाणे करून एक तास वाजवला असता अजून.
ते जाऊन दे, तू नाचला काय नाही त्या सांग.
तो बोलतो आका तो जेवला नाही. तू बरोबर बोलतो, त्याचा हात धरून ठेवली हो. मा
काम आहेत, काम आहेत. तुम्हाला काय, तुम्ही आला यो साखरपुड्याला पण लेट आला ना, आता पण लेट आला ना, उशारा करता यो.
काय काम आहे? साखरपुडा लेट आला तू. आलो त्याला महत्व आहे. हा.
त्या साईडला लावले
तू वेगळा शब्द बोलणार होता, मग बरं झालं दिव्यांचा शब्द बोलला.
दिवा त्याने लावले तर.
दादा, कसा बरं वाटतं का?
दादा, खाली जागा आहे.
कसा बरं वाटतं का? इधर से जाके उधर लास्ट में टेबल है.
अरे ताकद आली पाहिजे ना धावायला, आता धावून थांबलो आम्ही.
हा, पालेगावचे छकडेवाले जगदीश दादा हे बघ, बोलतोय बोलतोय, कॅमेरा बघले पळत बोलतोय.
येस, नाही बोलणार.
नाही बोलणार ना आता, कॉन्फिडन्स आले त्यांच्या, कॉन्फिडन्स. जेवलं का? नवीन खरेदी गेले बोलतो. कुठली
टाटा पंच, टाटा पंच.
कुठली कुठली? टाटा पंच याने.
हा
अरे गाडी कुठली घेतली तुम्ही?
मला पहिले विचारतो का त्याला?
अरे मला सांगला पण नाही आई गाडी घेतली म्हणून. चल ते जगू दादाला आमराला तुम्ही सांगायला तर पाहिजे गाडी विरी घेतले.
माहिती आहे, बरोबर आहे. कोणालाच चांगला नाही, त्या प्रतीकला विचार पहिले.
हॅलो पार्थ, झोपला का? पार्थ दुकाना येशील का? पार्थ या झाला, पार्थ त्या झाला ना, गाडी घेतली त्या सांगाल का? जीवा का तुला?
सांगायला पाहिजे. असं कसा स्टेटस बघून मी आणि रिप्लाय नाही दिला तुम्ही.
कोणी स्टेटस बघले?
मला पण नाही दिला, मला पण नाही दिला.
मारे ना का फुकट? हा, अरे मग मी स्टेटस बघलाच नाही.
बोल,
सार्वजनिक गणपती होता आमचा 2.5 दिवसाचं.
त्या माझा जेवून घेतो. स्टेटस संपला म्हणून आता आमचं जाऊ दे माझा स्टेटस जरा गायब झाला झालं.
काय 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 स्टेटस बघला ना? हे लग्न झाल्यावर हे असे आला असतात.
म्हणजे याला
पहिले घे, पहिले उरक, पहिले उरक.
अरे जाना, अरे जाना वाटणार ना तिला तापरते.
तशी बात तर खरी आहे. मुद्दा काय आहे?
लग्न करा मग समजल.
हा मग झाला मुद्दा काय? तुम्ही गाडी का घेतली मला खरंच माहित नाही.
स्टेटस बघून पण तुम्ही काय रिप्लाय नाही दिला.
शपथ तुम्ही स्टेटस नाही बघला. हे गणपती मी बघलाच नाही. खरंच घेतली का काय? कंची घेतले?
दोन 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 एंटर झाले ना एक पार्किंग मध्ये.
दोन घेतल्या, जगवदानी एक आणि यानी एक. जगवदाला टाटा पंच आणि याची स्विफ्ट.
पोरा कोणची माहित आहेत ना? पालेगावचे उद्योगपती हरिभाऊ शेटची पोराच बाई, विशेष नाही, येतीलच ती, पैसा त्यांच्याकडे.
70 70 16.
70-16 बरोबर का?
कष्टाचा आहे, कष्टाचा
हा मी बोललो का आरामाचा? बोललो का मी?
म्हणजे मोठं होतं ते का आरामाच्या पैसे नव्हतं होता का? काय विचारतो विचार. विषय असा झालाय, त्यांची घरची माणसं जेवायला सुरुवात केले. बाई मग आपण का गुन्हा केला? आपण पण जेवू शकतो मग. तीन भाकरी भात ताप 25.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
या दोघांनी कुर्ता घातला का? हा कुर्ता घातलाय तर मना दिला नाही.
मी सावत्र मित्र म्हणून.
सावत्र मित्र म्हणून ना, बरोबर ना?
हा बरोबर आहे.
ह्यो आलाच नाही कालपासून.
हे सावत्र मित्र म्हणून तुम्ही त्यांना घेतला नाही.
तोंड पण नाही दाखवला, तोंड पण नाही.
हे सक्क मित्र आहेत दोघ जण मयूर भाऊंचं.
म्हणून ना.
मी आज जाऊन घेतलाय, आज जाऊन घेतलाय मी
म्हणून म्हणून
राम दे ना, राम दे ना.
सकाळी.
5-5 मिनिटाला फोन करते.
याला काय अर्थ आहे का पण?
दुकानावर यायला म्हणा. फार दुकान येते का? फार दुकान येते का?
काय हा प्रकार?
<laughs> गणेश काका, मला भरपूर जण बोलली, मला भरपूर जण काय बोलली माहितीये का? हे दोघांपेक्षा बोलतं जरा हँडसम बोलला तर आता तुमचे गणेश काका दिसतात.
अरे बापरे.
अरे तो लाल्या पण बोलला, लाल्या पण. अशी लोक शुद्ध बोलली म्हणा, ते सांगता तुला असं बोलत होतं ते. तो लाल्या का बोलला माहितीये का? लाल्या बोलतो हा मयूर धंदावाज बोलतो, एक नंबरचा आवाज दिसतो बोलतो.
माझा आता दुसरी बघतो तुम्हाला.
काका नको, काकी ब्लॉग बघते, नको गडबड होणार. काय बोलतो?
तुम्ही काय असं कुठं घेतलं?
कुता काय घेतला?
तुम्ही
काय कुता? काय कुर्ता? कुर्ता हे असं याई कुर्ता घेतला असं का? कुता का नाही घेतला आता सांगा रे ना.
तो आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये तरी होता का?
अरे
थांबा, काल आलाय का विचारा त्याला, आज आलाय कधी?
एक फोन पण करून विचारला नाही.
6 वाजता.
कालचा जाऊन सगळा गड्ड्यान मी काय बोलतो, 5-5 मिनिटांनी फोन करते. पार्थ दुकानात येणारच का? ये लगे येऊ फोन करते. पार्थ मयूर ना तू येणारच का? पार्थ किशन नाही.
पत्रिका दिलती तुला लग्नासाठी यायला पाहिजे तुम्ही.
पत्रिका तू का बोलला लग्नाला ये, तू बोलला हल्दीला ये.
तो बोलतोय चावलांपासून असं बोलला होता.
नाही बोलला तो म्हणा.
बोलला होता.
बोलला होता चावलांपासून ये.
तो भाऊजी का बोलला मला माहित आहे का? हे बोलतो तुझं सक्क मित्र आहे, तू चुलतच बोलतोय.
बरं बोलला तो.
मग बरोबर ना? बघू ना आता मग बाटल्या बाई किती येतं मग मी ए बाटल्या बाई नका बोलू त्याला कोणी. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथेच थांबू. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही आवडलं तर कमेंट करा.
लाईक करा.
नाही आवडलं तर कमेंट करा.
बायला जाऊन दे, ज्या असेल त्या डायरेक्ट आता उद्या उद्या लग्नात भेटू.
उद्या उद्या.
चला बाय बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
बाय बाय बोल, बाय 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 कर अशी, बाय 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 बाय. बस झाला, बाय बाय. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.